मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेबाबत महत्त्वपूर्ण अशी अपडेट. तर मागेल त्याला सौर कृषी पंप योजना शेतकऱ्यांत पसरला संभ्रम. मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेअंतर्गत वैजापूर तालुक्यातील मागणी नोंदवलेल्या शेतकऱ्यांना अज्ञात क्रमांकावरून लाभार्थी हिश्श्याची बत्तीस हजार रुपयांची रक्कम भरणा करण्याचे आवाहन करण्यात आले. याबाबत पडताळणीसाठी गेलेल्या महावितरण सदरील रकमेची हमी घेण्यास तयार नसल्याने शेतकरी संभ्रमात सापडले आहेत. शेतकऱ्यांना सिंचनासाठी हक्काची व स्वतंत्र योजना मिळावी या दृष्टीनं शासनाने मागेल त्याला सौर कृषी पंप ही योजना कार्यान्वित केली आहे. या योजनेअंतर्गत सर्वसाधारण गटाच्या शेतकऱ्यांसाठी केवळ दहा टक्के रक्कम लाभार्थी हिस्सा भरून सौर पॅनल व कृषी पंपाची पूर्ण संच लाभार्थ्यांना दिला जातो. याशिवाय अनुसूचित जाती व जमातीसाठी शेतकऱ्यांसाठी केवळ पाच टक्के हिस्सा हा देय आहे. उर्वरित रक्कम केंद्र व राज्य सरकारकडून अनुदान स्वरूपात दिली जाते. जमिनीच्या क्षेत्रानुसार लाभार्थी शेतकऱ्यांचे तीन ते साडेसात अश्वशक्ती एच पीचे क्षमतेचे पंप दिले जातात. वीज बिल व लोडशेडिंगची चिंता नसल्याने पिकांना अखंड सिंचनाचा फायदा होतो. त्यामुळे ही योजना शेतकऱ्यांमध्ये लोकप्रिय आहे. वैजापूर तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी या योजनेत सहभागी होऊन लाभ मिळवण्यास ऑनलाईन अर्ज सादर केले होते. त्यानंतर संबंधित शेतकऱ्यांना मोबाईलवरून संदेश पाठवण्यास सुरुवात झाली असून संदेशात आपला अर्ज क्रमांक आणि सौर कृषी पंप योजना कार्यान्वित करण्यात आला आहे. लाभार्थी हिश्शापोटी बत्तीस हजार पंच्याहत्तर रुपयांचा भरणा आपण करावा असे नमूद करण्यात आले. याबाबत खात्री करण्यासाठी संबंधित शेतकरी महावितरणच्या अधिकाऱ्याकडे गेले असता महावितरणच्या अधिकाऱ्याने जमा करण्यास कार रकमेची बाबत हमी घेण्यास नकार दिला. त्यामुळे शेतकऱ्यांना लाभार्थी दहा टक्के रक्कम भरण्यासंदर्भातचा संदेश खरा की खोटा याबाबत संभ्रम निर्माण झाला आहे. तर अधिकाऱ्याकडून काय सांगण्यात आलेलं आहे ते आता आपण पाहूया. मोबाईलवरून आलेल्या लिंकवरून भरणा करू नका. याबाबत पांडव यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले, या योजनेची लाभार्थी संख्या व अन्य तपशिलाबाबत अद्याप कुठलीही माहिती उपलब्ध नसून संकेतस्थळावर याबाबत लवकरच माहिती मिळेल अशी अपेक्षा आहे. लाभार्थी शेतकऱ्यांनी मोबाईलवरून आलेल्या लिंकवरून कुठलाही भरणा न करता सेतू केंद्रावर ज्या संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज दाखल केले होते त्याच संकेतस्थळावर जाऊन खात्री करून रकमेचा भरणा करावा असे आवाहन उपकार्यकारी अभियंता पांडव यांनी केले आहे. म्हणजे शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. शेतकऱ्यांना जे काही मेसेज आले आहेत ते खोटे देखील असू शकतात. त्यामुळे त्यांनी जो काही आपण वेबसाईटवरून अर्ज केला होता त्याच वेबसाईटवरती ओपन करून तिथूनच आपलं एम के I D टाकून आपला प्रोफाईल म्हणजे आपला अकाउंट ओपन करूनच हे पेमेंट करावे. हे पेमेंट जर तुम्ही लिंकवरून केलं तर ते फसवू शकतात. त्यामुळे तुम्ही तुमचं पेमेंट हे व्यवस्थितरित्या खात्री करूनच पेमेंट करायचं आहे. याबाबत जर तुमचे काही शंका असेल तर तुम्ही तुमच्या लाईनमन किंवा तुमच्या जवळच्या एम एस सी बीमध्ये जाऊन विचारपूस करून मगच खात्री करूनच हे पेमेंट करायचं आहे. कारण याच्यामध्ये खूप साऱ्या शेतकऱ्यांची फसवणूक झालेली आहे आणि होण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे लिंकवरून पेमेंट न करता वेबसाईटवरूनच पेमेंट करायचं आहे.
वेबसाईट व्यवस्थित ओपन करायचं आहे. आपला एम के I D टाकून आपलं अकाउंट ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतरच पेमेंट करायचं आहे. तुमची खात्री झाल्याच्या नंतरच पेमेंट करा. एक दिवस लेट झाल्याने काही होणार नाही, परंतु खात्री करूनच पेमेंट करा. जर का तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक, कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. तसेच ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत विस शेअर करायला विसरू नका. तसेच या योजनेसंदर्भाच्या आणि सरकारी योजनेसंदर्भाच्या महत्त्वपूर्ण अपडेट, सरकारी योजनेचे माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.